मुंबईमध्ये थोड्याच वेळामध्ये मनसे नेत्यांची महत्त्वाची बैठक होते. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर राज ठाकरेंनी सुद्धा ही बैठक बोलावली आहे. तर या बैठकीमध्ये आगामी महापालिका निवडणुकीवर चर्चा होणार असल्याचं कळतंय. राज ठाकरेंचं निवासस्थान शिवतीर्थावर ही बैठक आहे. आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेल्या आहेत, त्या ठिकाणी त्या उपस्थित आहेत. वैदेही, नेमकं काय प्रकरण आहे, काय परिस्थिती आहे?
नक्कीच आपण बघतोय की काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाल्यानंतर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये मनसेचे सर्वच महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. पहिल्या फळीतले हे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या एकूणच बैठकीमध्ये सध्या असलेल्या महाराष्ट्रातील मनसेची स्थिती आणि जर ठाकरेंबरोबर गेल्यानंतर कशा पद्धतीची स्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते, कशा पद्धतीची ताकद वाढू शकते, कोणत्या कोणत्या महानगरपालिकेमध्ये मनसेची ताकद सध्या आहे आणि जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेल्यावर कशा पद्धतीने ती ताकद वाढू शकते, या सगळ्या गोष्टी संदर्भातली चाचपणी आजच्या या बैठकीमध्ये केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, संभाजीनगर त्याचप्रमाणे अन्य असे महानगरपालिका आहेत ज्या ठिकाणी खरं तर उद्धव ठाकरे यांची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे ग्राउंड लेवलची असलेली उद्धव ठाकरे यांची ताकद मनसेला कशा पद्धतीनं यशस्वी करू शकते या सगळ्या संदर्भात खरं तर चर्चा आजच्या या बैठकीमध्ये होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायचं की नाही या संदर्भात आपल्या नेत्यांसोबत देखील राज ठाकरे बातचीत करणार असल्याची माहिती मिळत आहे. दसरा मेळाव्यामध्ये व्यासपीठावर राज ठाकरे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासोबत उपस्थित राहणार का, कारण एक राजकीय व्यासपीठ खरं तर दसरा मेळाव्याच्या निमित्तानं शिवाजी पार्क परिसरामध्ये बघायला मिळतं आणि अशा पद्धतीनं शिवसेनेच्या थेटपणे असलेल्या राजकीय व्यासपीठावर राज ठाकरे उपस्थित राहतील का, ते राहणं योग्य आहे का?
नक्कीच वैदेही, नक्कीच धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. मनसेची महत्त्वाची बैठक होते आणि त्या ठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. युतीच्याही चर्चा होतील का अशी शक्यता वर्तवली जाते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.